मित्रांनो नमस्कार. वार्ड नंबर 5 येथील परसरामजी घोडे यांच्या घराजवळ मी सध्या आलेलो आहे आणि या नागरिकांची एक तक्रार आहे की गेल्या काही वर्षापासून यांच्या घराजवळ जे विहीर आहे या विहिरीवर अजूनपर्यंत जाळी लागलेली नाही. तर चला आपण त्या नागरिकांशी चर्चा करूया की काय त्यांना या विहिरीबद्दल काही समस्या असेल. तुम्ही पाहू शकता हीच ती विहीर आहे, एकदम एकदम जमिनीला चिटकून लागलेली आहे. लहान मुलं मुली, त्यानंतर जाणारे येणारे जे नागरिक आहे आणि या वस्तीतील नागरिक यांना खूप त्रास होत आहे. एक मोठा अपघात होण्याची याच ठिकाणी शक्यता आहे आणि वारंवार निवेदन देऊनसुद्धा नगर परिषद प्रशासनाने या विहिरीवर जाळी लावलेली नाही. तर चला आपण चर्चा करूया, येथील काही नागरिक आपल्याला या ठिकाणी जमलेले आहे, काय म्हणतात ते.
बोलू.
हां बोला साहेब.
पुरुषोत्तम झाडे बोलतो. हे विहीर खुली आहे, इथं त्या दिवशी बकरी पडली होती, कुत्री पडते, जाळी पाहिजे आवश्यक आहे आणि साफ विहीर केली पाहिजे, पाणी वापरून घेतले पाहिजे.
लहान लहान मुलं.
याआधी तुम्ही निवेदन वगैरे दिलं होतं का?
निवेदन लय पहिले दिलं, आता रोड बनला तेव्हा पण सांगितलं होतं त्याले, हाव करून देऊन, अजून काही झालं नाही. हे सरकार कोणती आली आहे, का आली आहे, हे यानं काम केलं पाहिजे, नाही तर काही कामाची सरकार नाही आहे.
तुम्ही पाहू शकता ही विहीर संपूर्ण खुली आहे. ठीक आहे. तर येथील नागरिकांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी लवकरात लवकर नगर परिषद नरखेड प्रशासनाने जाळी लावून द्यायचा प्रयत्न करावा, कारण की या ठिकाणी कुठलाही मोठा एक अपघात होऊ शकते. या ठिकाणी काही नागरिक आपल्या या ठिकाणी जोडलेले आहे, याची आपण चर्चा करूया. भाऊ, तुम्ही किती वर्षापासून या ठिकाणी राहत आहे?
40 वर्षापासून.
40 वर्षापासून. या विहिरीचं पाणी आताही वापरता का तुम्ही?
आता वापरत नाही सध्या.
म्हणजे कधी कधी नळ आला नाही आला तर वापरताय.
हा, कधी नळ नळ नाही आला तर वापरतो आम्ही.
पण काय म्हणणं आहे तुमचं?
पण हे विहीर आहे की नाही, जमीन लेवल आहे.
जमीन लेवल आहे,
त्याच्या आहे ना, या विहिरीवर आहे की नाही जाळी जाळी आवश्यक आहे.
नालीचं पाणी जाते,
आणि लहान मुलं आहे की नाही खेळतात इथे, पडण्याची शक्यता आहे.
जाळी आवश्यक आहे.
मागं बकरी पडली एक, तिला काढला आम्ही ना,
हां हां.
मेली बकरी,
मरण पावली.
बकरी मेली.
हा,
नालीचं पाणी जाते त्याच्यात, नाली साफ करून पाहिजे.
नाली साफ करून पाहिजे. इथं नालीचं पाणी व्यवस्थित जात नाही.
मांजर पडली, वास सुटून जाते,
मांजर पडलेली आहे. आताही मांजर आहे विहिरीमध्ये.
नाही काढली मांजर सडले, त्याच्यातून बिमारी तयार होते, हे आवश्यक केलं पाहिजे.
हो, तिला बाहेर काढायचं आहे. हिरीचा उपसावा पाहिजे. ह्या हिरीला उपसावा नाही आहे. ह्या हिरीवर कोणाचंच लक्ष नाही आहे.
राणीला काही म्हणणार
बाकी सर्व
गावातील सर्व विहिरीवर जाळ्या लागलेल्या आहे, पण या वार्ड नंबर 5 येथील विहिरीला अजूनपर्यंत जाळी लागली नाही.
अजूनपर्यंत जाळी लागली नाही आहे.
इकडे घुमून घे, इकडे घुमून घे कॅमेरा, इकडे घुमून घे. बायाचे म्हणणं आहे.
तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी येथील नागरिक या विहिरीमुळे त्रस्त झालेले आहे आणि त्यांचं एकच म्हणणं आहे की लवकरात लवकर या विहिरीवर जाळी लागली पाहिजे.
पाट्या टाकून काम चालू न आहे.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी या विहिरीला संपूर्ण झाकलेलं आहे, पाट्या लावलेल्या आहे आणि केव्हा या विहिरीवर जाळी लागेल येथील नागरिक या ठिकाणी वाट पाहत आहेत. नमस्कार भाऊ, तुम्ही याच एरियात राहता का?
हो भाऊ, याच एरियात राहतो.
तर या विहिरीची समस्या आलेली आहे, काय बोलाल तुम्ही याबद्दल?
खूप गहन समस्या आहे या विहिरीची. या विहिरीत आतापर्यंत कुत्रे पडले, मांजरी पडल्या, म्हणजे या विहिरीमुळं भविष्यात अपघात होऊ शकतो.
लहान लहान लेकरं खेळते.
पण काही दखल नाही घेतली का अजूनपर्यंत?
पण नगरपालिकेने कधी दखल घेतली नाही.
नाही का?
आमच्या इथली नगरपालिका एवढी महान आहे का महाराष्ट्रात एवढी महान नगरपालिका नसेल. पहा ना, आता ही समस्याच आहे, इथं कोणी पडू शकते.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, अगदी जमिनीला लागलेली ही विहीर आहे. खूप त्रास होता या एरियातील नागरिकांना. यांचं एकच म्हणणं आहे की लवकरात लवकर या विहिरीला जाळी लावावी, कारण की एक मोठा अपघात या ठिकाणी होऊ शकतो. रात्रीच्या वेळेस, दिवसाच्या वेळेस या ठिकाणी मुलं खेळतात, जाणारे येणारे, ठीक आहे, गुरंढोरं या ठिकाणी जातात.
विहीर खोली आहे, कोणा नवरा बायको झगडा झाला म्हणजे कुदारी दूर करायला पाहिजे, खुली आहे तर ते.
अच्छा, म्हणजे झगडा झाला.
कल्पेश विद्या मागे कुदत होता नवरा बायको झगड्यामध्ये, म्हणून असं नाही झालं पाहिजे, पूर्ण पॅक झाली पाहिजे विहीर.
नाही नाही, बरोबर आहे.
पाणी प्याले की पहिले चालूच राहे, आता पूर्ण बंद झालं, पण नालीचं पाणी जाते त्याच्यात.
बंद आहे, जाळी आवश्यक आहे.
जाळी आवश्यक आहे, साफ केली पाहिजे.
अशीच पुढे एक विहीर आहे, अशीच आहे.
नाही नाही, बरोबर आहे.
आणि याच्यावर जाळी लावली पाहिजे. आणि कधी बी काही होऊ शकते, बकऱ्या वगैरे आणि कुत्रे असे पडते याच्यामध्ये, मुलं खेळते तर पाय घसरून पडू शकते. आणखी पुन्हा कसं पाणी नळ नाही आला तर आम्ही ह्या पाण्याचा वापर करू शकलो पाहिजे, उपसा झाला पाहिजे या पाण्यात.
कचरा आहे का विहिरीमध्ये खूप सारा?
कचरा आहे. पुन्हा पहा ना तुम्ही, ह्या विहिरीची अवस्था पहा कशी आहे.
मग नगर परिषदला एक तुम्ही निवेदन दिलं कधी साफ वगैरे करायला आले का?
कधीच नाही आले, कधी त्याच्यामध्ये ब्लिचिंग पावडर नाही टाकत, काही नाही टाकत.
कधीच नाही.
काय अर्थ आहे ह्या विहीर असून ना नसून? नाही तर मग बुजवा याला.
नाही, अगदी बरोबर आहे. या विहिरीला म्हणजे सर्वात आधी विहिरीला जाळी पाहिजे,
जाळी पाहिजे आणि त्याचा उपसा पाहिजे. नळ नाही आला तर आम्ही तिथे पाणी भरू शकतो, पिऊ शकतो.
उपसा पाहिजे. म्हणजे आता ही विहिरीला झरे आहे, पाणी आहे.
आहे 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 झरे. आणि पुन्हा कसं हा नालीचे झरे त्याच्यामध्ये वाहून राहिलेले आहे. उपसाच नाही तर पाणी कसं काय पिणार आहे त्या विहिरीचं?
याला खिराडा लावला पाहिजे म्हणा, पाणी ओढायले.
नाही, बरोबर आहे,
आणि गिरणी लावली पाहिजे पाणी ओढासाठी. लहानसं लेकरू अगर पाणी ओढायचं असलं तर ते गिरणीनी ओढू शकते.
बरोबर आहे. नाही नाही, बरोबर आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता वार्ड नंबर 5 नरखेड येथील ही जी विहीर आहे ही पूर्ण जमीनदोस्त झालेली आहे आणि गेल्या 25 ते 30 वर्षापासून या विहिरीचं पाणी येथील नागरिक वापरत आहे. आता ही विहीर, या विहिरीला झरे आहे, पण या नागरिकांचं एकच म्हणणं आहे की लवकरात लवकर सर्वात आधी नगर परिषद नरखेड प्रशासनाने या विहिरीला जाळी लावून द्यावी, जेणेकरून या ठिकाणी जे नंतर होणारे जे अपघात आहेत ते कुठेतरी थांबतील आणि या ठिकाणचे नागरिक जे त्रस्त झालेले आहे या विहिरीमुळे, नरखेड शहरातील संपूर्ण विहिरीला जाळ्या लावलेल्या आहे आणि ही अशी एकच विहीर सुटली आहे ज्याकडे नगर परिषद नरखेड प्रशासनाचं दुर्लक्ष झालेलं आहे. येथील वार्ड नंबर 5 येथील नागरिक हात जोडून नगर परिषदेला विनंती करत आहे की यावर्षी नवीन वर्षाच्या सुरुवातीला जानेवारी महिन्यामध्ये या विहिरीला लवकरात लवकर जाळी लावण्यात यावी, असे यांचं म्हणणं आहे.